साहेब ऐका थोडं मग करा अभ्यास. साहेब ऐका थोडं मग करा अभ्यास. भोजन तयार आहे जेवा दोन घास. भोजन तयार आहे जेवा दोन घास. साहेब ऐका थोडं मग करा अभ्यास. भोजन तयार आहे जेवा दोन घास. भोजन तयार आहे जेवा दोन घास. ठेवा बाजूला हे दप्तर उठा चला लवकर. बोंबल्याची चटणी केली नाचणीची भाकर. ठेवा बाजूला हे दप्तर उठा चला लवकर. बोंबलाची चटणी केली नाचणीची भाकर. गरमागरम ही तुमच्या आवडीची खास. गरमागरम ही तुमच्या आवडीची खास. भोजन तयार आहे जेवा दोन घास. भोजन तयार आहे जेवा दोन घास. ठेवले मी तुम्हा भोजनाचं ताट. ताट बघा साहेब तुमची पाहतय वाट. ठेवलं मी तुम्हा भोजनाचं ताट. ताट बघा साहेब तुमची पाहतय वाट. तुमचं उरकल्यावर माझा सोडीन उपवास. तुमचं उरकल्यावर माझा सोडीन उपवास. जेवण तयार आहे जेवा दोन घास. जेवण तयार आहे जेवा दोन घास.
तुम्ही या समाजासाठी भरपूर शिका हो, जपाया जीवाला उपाशी राहू नका हो. तुम्ही या समाजासाठी भरपूर शिका हो, जपाया जीवाला उपाशी राहू नका हो. कराया खरोखर, कराया खरोखर घडवू पिढीचा विकास. कराया खरोखर घडवू पिढीचा विकास. भोजन तयार आहे जेवा दोन घास. भोजन तयार आहे जेवा दोन घास. शब्द रामूचे हे ठेवा कोरुनी अंतरी, करू सेवा दीन दुबळ्यांची प्राण हा गेला तरी. शब्द हा रामूचे हे ठेवा कोरुनी अंतरी, करू सेवा दीन दुबळ्यांची प्राण हा गेला तरी. रवींद्रा समक्षे घडवून वा इतिहास, रवींद्र समक्षे घडवून वा इतिहास. भोजन तयार आहे जेवा दोन घास. भोजन तयार आहे जेवा दोन घास. साहेब ऐका थोडं मग करा अभ्यास. साहेब ऐका थोडं मग करा अभ्यास. भोजन तयार आहे जेवा दोन घास. भोजन तयार आहे जेवा दोन घास. भोजन तयार आहे जेवा दोन घास. जय भीम. शेअर करा, लाईक करा. माझं चॅनल Buddhpahat आहे, सबस्क्राईब करा.